दोन दोन दोन्ही द्या द्या. पकड. आता आम्ही मनमाड शहरातून कमीत कमी पाच हजार पब्लिक, पाच हजार कार्यकर्ते या भारतीताई पवार आणि हेमंत आप्पा गोडसे यांच्या प रॅलीसाठी नाशिक येथे उपस्थित झालेले आहे. पंकज भाऊ खताळ, नितीन भाऊ पांडे, जयकुमार फुलवाणी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व आणि कांती काका यांच्या नेतृत्वाखाली मनमाड शहरावरून पाच हजार कार्यकर्ते आम्ही इथं आणले आणि मनमाड आणि नांदगाव तालुक्यातून आम्ही कमीत कमी लाख मत मताधिक्य मिळवून देऊ.
महायुतीची महारॅली इथं चालू झालेली आहे आणि मागच्या वर्षी सुद्धा मागच्या निवडणुकीमध्ये जवळजवळ नांदगाव विधानसभा मतदारसंघातून
नाही, आएंगे ना, आएंगे ना.
वीस मिनिटाची बाईट घेऊ आपण, काही विषय नाही.
पंच्याहत्तर हजार मताची आघाडी आमच्या भारतीताई पवार यांना इथं मिळालेली होती आणि यावेळेस आम्ही एक लाख मताची आघाडी भारतीताई पवार यांना देऊ इच्छितो. फार चांगलं काम या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. कार्यकर्ते जोमाने इथं मागे प्रचार करून राहिले आणि मोदी सरकारचं शेवटच्या घटकापर्यंत जे काम आहे, शेवटच्या व्यक्तीपर्यंत जे काम आहे, आणि त्याचीच पावती निश्चित सर्व मतदार भारतीताई पवार आणि महायुतीच्या सर्व उमेदवारांना देतील ही अपेक्षा या ठिकाणी.
भारतीय जनता पार्टीचा भारतीताई पवार तुम आगे बढ़ो, नरेंद्र मोदी जी तुम आगे बढ़ो.
दिंडोरी दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार माननीय डॉक्टर भारतीताई पवार यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उसळलेला जनसमुदाय हाच त्यांच्या कार्याची पावती सांगत आहे. नांदगाव मतदारसंघातून, नांदगाव विधानसभा मतदारसंघातून बहुसंख्य महिला आणि तरुण आम्ही सगळे जमलेलो आहोत आणि इथं या जनसागरातून हे स्पष्ट होते की मोदी सरकाराच्या कामाचा कामाची पावती आणि भारतीताईंचं आपल्या नेटवर्क, आपल्या लोकसभा मतदारसंघातलं नेटवर्क, राम मंदिराची उभारणी, तीनशे सत्तर कलम जे आश्वासन दिले होते भारतीय जनता पक्षाने ते पूर्ण केलेत आणि याच्या पुढे ते पूर्ण करतील. त्यामुळे भारतीताई पवारांना त्यांच्या मतदारसंघात प्रचंड मोठ्या मताधिक्याने निश्चितच निवड निश्चित मिळेल.
भारतीताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
भारतीताई तुम आगे बढ़ो.